जोरदार शक्ती प्रदर्शनासह संजय पाटील यड्रावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष व राजश्री शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांनी शनिवारी दिमागदार शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला शहरातील नागरिक कार्यकर्ते आणि विविध घटकातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीने मुख्य मार्ग गजबजून गेला ढोल ताशांच्या निनादात व घोषणाबाजीच्या जल्लोषात निघालेली ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय येथे ते पोहोचले ते तेथे संजय पाटील यड्रावकर आणि ग्रामदेवत श्री सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे नागरिकांच्या सुविधा वाढवणे रस्ते पाणीपुरवठा स्वच्छता तसेच शहराचा एकूण चेहरा मोहरा उंचावण्यासाठी सातत्याने काम झाले आहे आगामी काळात जयसिंगपूरला पूर्णपणे आधुनिक सुविधा असलेली स्मार्ट सिटी बनण्या बनवण्यासाठी शाह विकास आघाडीची सत्ता आवश्यक आहे असे त्यांनी ठामपणे सांगितले माजी आमदार उल्हास पाटील सावकार माधनाईक मिलिंद भिडे यांच्यासह सर्वच मान्यवर नेते आघाडीबरोबर असल्यामुळे आणि सर्व जयसिंगपूरच्या सर्वांना विकासासाठी कमी पडणार नसल्याचे सांगितले याळी सावकर नाईक मिलिंद साखरपे प्रकाश पाटील टाकवडेकर सुभाषसिंह राजपूत रणजितसिंह पाटील प्रमोददादा पाटील सुभाष भोजने शीतल गतारे मिलिंद भिडे अस्लम फरास काँग्रेसचे अमरसिंह निकम धनाजी देसाई अण्णासाहेब कोणे शैलेश आडके राजेंद्र नांद्रेकर राजेंद्र आडके प्रकाश झेले रमेश जळगुडकर मिलिंद शिंदे स ॲडव्होकेट संभाजी नाईक धनाजीराव देसाई राहुल बंडगर अप्पासो खामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख महेश कलगुटकी अर्चुना भोजने जुलेखा मुलानी प्रियंका धुमाळे साजिदा घोरी हेरवाडच्या सरपंच रेखा जाधव फारुक कडबी यांच्यासह पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एकनाथ शिंदे साहेब आमदार जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर मामदा साहेब आहेत उल्हास पाटील साहेब आहेत भिडे साहेब आहेत या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिलाय त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आण निकम सरकार आहेत भोजने साहेब आहेत सर्व मंडळी आहेत देसाई काका आहेत सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र आलोय निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं जयसिंगपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत